हे चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर. चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर. हे नाव तुझं मोठ देवा, कीर्ती तुझी भारी. अर डंका तुझा ऐकून निघालो तुझ्या दारी. अर कृपा करी माझ्यावरी, हकेला तू धावर. चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर. चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर.
चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर. चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर. हे नाव तुझं मोठ देवा, कीर्ती तुझी भारी. डंका तुझा ऐकून निघालो तुझ्या दारी. अरे कृपा करी माझ्यावरी, हकेला तू धावर.
चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर. चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर.
हे भल्या उंच डोंगरात देवा तुझा वासर, मर्जी तुझ्या भक्तावरी देवा तुझी खासर.
चंद्रशेखर योगिने श्री सुरगीश्वरेशाय नमो वेदसुभोजने. त्रैलोक्य संपदालेख्य समुल्लेखन भित्तये सच्चिदानंदरूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. प्रातस्मरणीय श्री गुरु सुरगीश्वर श्री गुरु चंद्रशेखर शिवाचार्य चरणी नतमस्तक होऊन अत्यंत सुप्रसिद्ध असलेले किल्ले सामानगडाचे धरण असलेले ह्या नौकुड गावामध्ये गावाचे आराध्य दैव रवळनाथ मंदिराचे मूर्ती प्राणप्रतिष्ठापन निमित्त इथं उपस्थिती असलेले नौकुड गावातील सर्व सद्भक्तगण, या कार्यक्रम विधिवत केलेले सर्व पुरोहित मंडळी, तुम्हाला सर्वांना अनंत नमस्कार. आज योगायोग आपण एक 8-10 दिवस पूर्वी ते जुना मूर्ती काढून आज नवीन मूर्ती बसवायचा, त्या मूर्तीमध्ये प्राण प्रतिष्ठापन झालेलं आहे. एक त्या मूर्तीनंतर नामस्मरण व्हायला पाहिजे. रवळनाथ म्हणजे शिवांची गण आहेत. आपण परमात्मा म्हणतो, अनेक गणंगळ आहेत, त्यांचे परिवार आहेत, त्या परिवारातून आले या रवळनाथ. तुम्ही सगळेजण म्हणून 1-2 मिनिट आपण सगळेजण नामस्मरण करूया. मी कसं म्हणतो तसं तुम्ही सगळेजण म्हणा. दोन्ही एक एक टाळ्या वाजायचं. बोलो बोलो सब मिल बोलो ओम नमः शिवाय. जोरात बोलायचं. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय.
बोलो बोलो सब मिल बोलो ओम नमः शिवाय.
बोलो बोलो सब मिल बोलो ओम नमः शिवाय.
भस्माधारी नमः शिवाय, त्रिशूलधारी नमः शिवाय,
भस्माधारी शिवाय, त्रिशूलधारी नमः शिवाय.
तुम्हाला बोलायला नको म्हटलं काय कोण?
श्री रवळनाथ या रवळनाथाची मूर्तीची, नवीन मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना गुरुसिद्धेश्वर महास्वामीजी नूल मठाचे मठाधिपती यांच्या हस्ते संपन्न होत आहे किंवा झालेली आहे. इथं खास करून हे प्राण प्रतिष्ठापना करण्यासाठी नूल मठाचे मठाधिपती श्री गुरुसिद्धेश्वर महास्वामीजी येथे उपस्थित राहिले. त्यांचं नौकुड ग्रामस्थ व ग्रामपंचायत यांच्या वतीनं, देवस्थान कमिटी यांच्या वतीनं मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत. गेल्या 6-7 महिन्यापासून हा नवीन मूर्तीचा बनवण्याचा खडतर प्रवास चालू होता. यश येत होतं, यश लांब जात होतं. देवस्थान कमिटी यामध्ये मार्ग काढत होती. महास्वामीजीच्या जवळ शब्द टाकला होता. महास्वामीजींनी काही कमी जास्त असेल तर मी स्वतः जबाबदारी घेतो असं म्हणून ही मूर्ती आपण नूल मठामध्येच बनवली. आणि आजचा हा दिवस आपल्याला सर्वांच्या सहकार्यातून, आपल्या सर्वांच्या सहकार्यातून हा दिवस उजळलेला आहे. स्वामींच्याबद्दल म्हणायला गेला तर परवा आपली उपस्थिती फारच कमी होती. वेळोवेळी आपण सर्वांच्या सोबत पोहोचू शकत नव्हतो. स्वामी म्हटले, परवा मंदिर बघितल्यानंतर मला सांगितलं असतास तर या मंदिरचा मीच जीर्णोद्धार करून दिलो असतो. तर हा त्यांचा मोठेपणा आहे स्वामी, कारण परिस्थिती तशीच होती, म्हणजे आपण मंदिरमध्ये साधा झाडूही मारला नव्हता. त्याबद्दल स्वामींचं मनापासून माफी मागतो. आपलं मार्गदर्शन सतत गावाला व खास करून माझ्या पाठीवर असतं, त्याबद्दल मी गावच्या वतीनं आपलं मनापासून स्वागत व आभार व्यक्त करतो. वेळ झालेला आहे, जास्त काही न बोलता स्वामीजींना विनंती करतो, आपण एक आपलं मोलाचं मार्गदर्शन, आशीर्वचन आम्हा गावकऱ्यांना करावं अशी आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद.